Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
Savangi हद्दीत अवैध वाळू उपसा सुरूच, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. वर्धा शहरालगत असलेल्या सावंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीचा प्रकार मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचे चित्र समोर येत आहे. परिसरात रेती माफियांनी अक्षरशः हैदोस घातल्याची चर्चा असून स्थानिक नागरिकांनी महसूल व पोलीस प्रशासनावर अर्थपूर्ण डोळेझाक केल्याचा आरोप केलाय. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या कित्येक दिवसांपासून नदीपात्रातून रात्रीच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वाळू उपसा केला जात आहे. ट्रॅक्टर माध्यमातून अवैधरित्या वाळूची वाहतूक होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या प्रकारामुळे शासनाला महसुली तोटा होत असून पर्यावरणीय हानीही मोठ्या प्रमाणावर होत आहे. स्थानिक रहिवाशांनी सांगितले की या अवैध कारवायांची माहिती संबंधित विभागांना देण्यात आली होती, मात्र अद्यापपर्यंत ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. काहींनी तर पोलीस प्रशासनाचा वरदहस्त असल्याचीही चर्चा परिसरात सुरू असल्याचा आरोप केलाय. दरम्यान या प्रकरणी सावंगी पोलीस स्टेशन व महसूल विभागाकडून अधिकृत प्रतिक्रिया मिळू शकलेली नाही. नागरिकांनी तातडीने संयुक्त पथक तयार करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलावीत, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही स्थानिक नागरिकांकडून देण्यात आलाय. Jansangram news, Wardha.